इलेक्शन जाहीर झालेलं जा आहे आणि आजच्या या निवडणुकीमध्ये शरदचंद्र पवार काँग्रेस आणि अजितदादा काँग्रेस अजितदादा काँग्रेसचे नेते आदरणीय माजी आमदार आमचे नेते आदरणीय जगताप साहेब आमच्या राष्ट्रवादीचे तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय मनसूर चाचा या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे शषेमालिक असतील सुधीर सावकर असतील आमच्या सोसायटीचे माजी चेअरमन प्रकाशराव देवकुळे वाईस चेअरमन सध्याचे आमचे माळी साहेब त्याचबरोबर मचिंद्र अण्णा राष्ट्रवादीचे अध्यक्ष आमचे मित्र प्रमोद सावंत साहेब त्याचबरोबर आमचे संग्राम साहेब त्याचबरोबर नगारजी साहेब आमचे हा हाजी पटाय साहेब माजी सरपंच नशीर मुल्ला हाजी साहेब आमचे मगूर चाचा राजीनामदार नामदार साहेब पवार मामा आणि या सभेसाठी जमलेले आपण सर्व आमचे पत्रकार बंधू महाराजासहित आमचे आणि जगताप साहेबांची दोन राष्ट्रवादी काँग्रेस युतीहून या युतीमधनं आम्ही ही निवडणूक लढवत आहे निश्चितपणानं जनतेच्या समोर एक चांगला चांगला अजेंडा घेऊन आम्ही जाऊ आणि निश्चितपणानं तेवीस झिरो करू हे आमचं हे आहे जसं माझ्या सोसायटीला आम्ही केलं साहेबांनी आम्ही नवूनच पॅनल लावलं होतं तेरा झिरो केलं ते मी चौदा पंधराच्या फरकान शिटा आणल्या याच पद्धतीने या नगरपालिकेत देखील आम्ही निश्चितपणानं ते झिरो करू तरच खऱ्या अर्थानं या शहराचा विकास होईल आज शहरात जी गुंडगिरी वाढलेली आहे दहशत निर्माण झालेलं आहे टोळी युद्ध चालू आहे ही कुठं जर थांबवायचं था असेल था था तर जगताय साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या जयेंद्र पाटलांच्या नेतृत्वाखाली ही जी संघटना आम्ही एकत्र आलोय या आमच्या दोन राष्ट्रवरती इथल्या जनतेने विश्वास ठेवावा आणि निश्चितपणानं त्यांना शब्द देतो की या शहराचा काया पलट केल्याशिवाय आम्ही राहणार नाही विकासाचा केंद्रबिंदू म्हणून या तालुक्याचं ठिकाण असलेला हा जत शहर निश्चितपणाने रोळावरनं खाली गेलेली गाडी निश्चितपणानं आणू आमचे माझी चेअरमन व माझी उपनगराध्यक्ष आदरणीय अप्पासाहेब पवार साहेब परत आमच्या बसपाचे अध्यक्ष फनकणी साहेब तुमच्यामुळे वनकणी साहेब वनकंडी साहेब टिमूबाई वेडके हॅक्ट साहेब आणि आपण सर्व देवकुळे सर आमचे गोपाळ साहेब साळेसाहेब त्याचबरोबर खाडे साहेब आम्ही सर्व मंडळी एक सणपणान त्या इलेक्शनला समोर जाऊ निश्चितपणानं या शहराचा चेहरा मोहरा बदलू गुंडगिरी दहशत टोळी हो जी चालू आहे ती निश्चितपणानं आम्ही बेचिरा करू इथल्या महिलांना सुरक्षितता देऊ इथल्या आमच्या महिला लहान मुली आमच्या शाळेला जा जातात हायस्कूल असतील कॉलेजला असतील त्या परत दिवसपर्यंत त्यांच्या आई वडिलांना घरात चैन पडत नाही ते देखील आम्ही मोडून काढू जगतापसाहेब आम्ही निश्चितपणाने एक चांगल्या पद्धतीचा पॅटर्न या जत शहरामध्ये करू गेली चाळीस वर्षे मी या शहराचं राजकारण करत असताना आज बऱ्याच पत्रकार मंडळी आम्हाला या जत शहराचं कुटुंब प्रमुख म्हणलंय त्यामुळं कुणावरती अन्याय झाला तर निश्चितपणानं आम्ही आणि जगताप साहेब निवडून काढू की गोयमी या आमच्या जत मधल्या सर्व माता बघण्या आणि आमच्या तरुण मित्रांना वयिवर्धना देतो आणि याचा थांबतो जय हिंद जय दोन्ही राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादी शरद पवार गट आमचा अजितदादाचा गट आणि बसपाचा अतुल कांबळेचा गट या तिघांनी मिळून ही निवडणूक लढवायचं ठरवलेलं आहे आणि याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे गटात चिन्हाव लढवायचं ठरवलेलं आहे मग फक्त हे आहे त्यांनी मात्र त्यांच्या हाती चिन्हाव लढवायचं ठरलं आहे त्यांना जे सिटा मिळतील त्या पद्धती लढवतील आम्हाला जे चिटा मिळतील आम्ही दोघं मेरीतून सीटा काढू आणि ज्या सीटा आम्ही काढू त्या घड्या चिन्हावर लढू असं ठरलेलं आहे आणि आमच्या ज्या सिटा येतील त्या माझ्या तुझ्या न म्हणता एकाच चिन्हावर घड्यात चिन्हावर चांगल्या सीटा काढून ही निवडणूक एकतर्फे करण्याचा आपला प्रयत्न आहे आणि नगराध्यक्षाचे उमेदवार आमच्या कंबाईंडमध्ये सुरेशराव शिंदे सरकारचं नाव आपण नगराध्यक्षाला फिक्स केलेलं आहे त्यामुळे ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि चांगली लढत होईल असा आम्हाला विश्वास आहे आणि आमच्या लोकावर इथल्या नगर नागरिकाचा पण विश्वास आहे आता इनी बोलले रस्ते वगैरे आपण काय ती चर्चेचा निवडूनच्या काळामध्ये आपण बोलू सध्या परिस्थिती अशी आहे की पर्याय पाहिजे आणि वेगवेगळे चिन्ह लढवूनपेक्षा एकच चिन्हावर घडवत चिन्हावर लढवू अशा पद्धतीने